नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी 620 पदांसाठी भरती आलेली आहे, नेमकी ती जाहिरात खरी आहे की खोटी आहे? सोशल मीडियामध्ये खूप सारे मेसेज पसरवले जात आहे की ही जाहिरात खोटी. इव्हन दो आपल्या चॅनल्सवर पण खूप काही कमेंट्स आलेले आहेत की सर ही जाहिरात फेक आहे, ही जाहिरात आलेलीच नाही आहे. असे खूप सारे उमेदवार आम्हाला देखील कॉल करून सांगतात की सर ती जाहिरात आलेली नाही आहे, खरी आहे का खोटी आहे का? तर याबाबत खुद्द नवी मुंबई महानगरपालिकेने क्लॅरिफिकेशन जे आहे तर ते दिलेलं आहे, खरं आहे का नाही आणि याबाबतची काय सत्यता आहे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, खोटी जाहिरात जे आहे तर ते आपल्याकडे थोडं प्रमाण कमी आहे, पण तुम्हाला सांगतो UP, Bihar इकडं खूप सारं प्रमाण आहे मित्रांनो खोटी जाहिरात येण्याचे. Even though as it is ते लिंक तयार करतात TCS सारखी, त्या लिंकच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून ते पैसे देखील गोळा करतात. म्हणजे खूप साऱ्या करोड रुपयांचा स्कॅम त्यांनी केलेला आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनात शंका उपस्थित होणं हे काही नवीन नाही आणि हे काही गैरही नाही, परंतु ही जाहिरात कुठून आलेली आहे तर ती आपल्याला माहिती करून घ्यावं लागतं. त्यांनी त्यांच्या प्रसिद्धी पत्रकात काय म्हटलेलं ते पण पाहणार आहोत. 28/3/2025 रोजी आलेलं हे प्रसिद्धी पत्रक आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत 30 संवर्गातील 620 जागांकरता भरती प्रक्रिया सुरू, कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता अर्ज करण्याचे आवाहन. हे कोणी केलेले आहे? अतिरिक्त आयुक्त नवी मुंबई यांच्याकडूनच हे प्रसिद्धी पत्रक आलेले आहे. त्यांनी त्यांच्या प्रसिद्धी पत्रकात काय म्हटलेलं आहे ते पण आपण पाहणार आहोत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर गट क आणि गट ड मध्ये 30 संवर्गात 620 पदांकरता सरळ सेवेद्वारे भरती सुरू झाली असून याबाबतची माहिती वर्तमानपत्रातून तसेच महानगरपालिकेच्या वेबसाईट आणि सर्व सोशल मीडिया हँडलवर दिलेली आहे. त्यांच्या वेबसाईटवर खरंच ही जाहिरात आहे का आपण पाहणार आहोत. बघा, ही त्यांची जाहिरात आहे, ही त्यांची वेबसाईट आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिका nmmc.gov.in. GOE हे त्यालाच भेटतं, त्या तीच वेबसाईट राहते की जे गव्हर्नमेंटची राहते. बघा, ही त्यांची नवी मुंबई महानगरपालिकेची आहे आणि इथं आपल्याला बघा हा टॅब बघायला मिळतो, सरळ सेवा पदभरती 2025. याच्यावर आपण क्लिक करायची आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा जाहिरात गट क गट ड मधील 620 पदांकरता अर्ज करण्याचा कालावधी 28/3 पासून ते 11/5 पर्यंत. ओके, चला आपण इथं क्लिक करूया, काय ओपन होतंय बघा. तर ही तीच जाहिरात आहे की जी आपणही कव्हर केलेले, जी फिरत आहे सगळीकडे. म्हणजे ही जाहिरात आपण कुठून डाउनलोड केली मित्रांनो? डायरेक्टली नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरून. आता वेबसाईटवर आलेली माहिती ही खरीच आहे हे आपण मानूया, 99% ही खरीच असते. तुम्ही म्हणाल 100% का नाही म्हणत, कारण की तुम्हाला आत्ता सांगतो की तुम्ही जर तुमच्यापैकी जे कोणी आदिवासी विभाग भरतीची तयारी करत असतील ना त्यांना माहिती असेल, सध्या आदिवासी विभाग भरतीची वेबसाईटच हॅक झालेली आहे. तुम्ही जर ती आदिवासी विभाग भरतीची वेबसाईट ओपन केली ना तर ते काहीतरी गेमिंग प्लॅटफॉर्मवर तुम्हाला घेऊन जातं. मी आता ते चेक करत होतो तर ते अजूनही चालू आहे, त्यांनी ते अजूनही व्यवस्थित पद्धतीने क्लिअर केले नाही. वेबसाईट हॅक होऊन त्याच्यावर जाहिराती येणं हे होऊ शकतं, परंतु याची पॉसिबिलिटी फार कमी मित्रांनो. आता ही जी जाहिरात आलेली ना तर ही ओरिजिनल आहे, त्यांनी ते देखील सांगितलेलं आहे.
तथापि मागील आठवड्यात महानगरपालिकेचे बोधचिन्ह असलेले खोटे लेटर हेड, खोटा शिक्का वापरून काही जणांना नियुक्तीपत्र दिले असल्याचे निदर्शनास पोलीस विभागाकडे रीतसर तक्रार करण्यात आलेली होती. तर ती अशी पण माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र आता नवी मुंबई महानगरपालिकेत 620 पदांकरता भरती प्रक्रिया सुरू झाल्याची रीतसर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरही काही व्यक्ती मागील आठवड्यात सदर बातमीचा मजकूर सोशल मीडियाद्वारे फिरून ही भरती सुरू नसल्याची चुकीची माहिती जी आहे तर ती पसरवत आहे. तर ही चुकीची माहिती आहे. त्यांचं म्हणणं आहे की ही ऑनलाईन प्रक्रिया आता ही सुरू झालेली आहे, त्यांनी फॉर्म जे आहे तर ते भरायला सुरुवात करावी. जे उमेदवार या पदांसाठी तयारी करत असतील तर त्यांनी नक्की फॉर्म भरावा. याच्यामध्ये पदवीधरांसाठी कोणती पद आहेत, 12वी पास झाल्यांसाठी कोणती पद आहेत, तसेच इंजिनिअरिंग वाल्यांसाठी कोणती, मेडिकल वाल्यांसाठी कोणती, या संपूर्ण माहिती तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलवर जे आहे तर ते मिळून जाणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की फॉलो करून ठेवा आणि अशा कुठल्याही अफवांना जे आहे तर ते बळी पडू नका. तुम्ही देखील सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली. रेकॉर्डेड याच्यासाठी केलेली आहे की आज जर तुम्ही बॅच घेतली तर सर्व लेक्चर्स तुम्हाला आजच अनलॉक होऊन जातील. सर्व म्हणजे मराठी, इंग्लिश, GK, अंकगणित, बुद्धिमत्ता सर्वच तुम्हाला भेटणार आहे. तसेच ज्या उमेदवारांना वाटतं की नाही मी मागे काहीतरी बॅच केलेली आहे पण आता मला माझा अभ्यास किती झालेला आहे ते जे चेक करायचे, तर त्याच्यासाठी तुम्ही आपली टेस्ट सिरीज नक्कीच जॉईन केली पाहिजे, जी संपूर्णतः आपल्या नवीन पॅटर्नवर आधारित असणार आहे. तर याच्यामध्ये जवळपास 100 टेस्ट जे आहे तर ते असणार आहे आणि या टेस्टच्या माध्यमातून तुमचा अभ्यास जो आहे तर तो अधिक चांगल्या पद्धतीने होण्यास मदत होईल. म्हणून तुम्ही ही टेस्ट सिरीज नक्कीच जॉईन करा. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकतात किंवा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे ॲप आहे ते देखील डाउनलोड करू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.